जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील पोलीस गुन्हेगाराला पकडण्यासाठी गेले असता चक्क पोलीस कर्मचाऱ्यालाच बंदूक लावून त्याचं अपहरण करण्यात आलं. या घटनेनं पोलीस दलात खळबळ उडाली. अखेर चार तासांच्या थरारानंतर पोलीस कर्मचाऱ्याला सुखरूप परत आणण्यास पोलिसांना यश आलंय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेले उमरटी गावात जळगाव पोलीस दलातील पोलीस कर्मचारी गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यासाठी गेले होते. त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्याच्या डोक्याला बंदूक लावून पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण करण्यात आलं. पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण करून त्याला मध्य प्रदेशच्या सीमेत नेण्यात आलं. अपहरण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याला सोडवण्यासाठी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी मध्य प्रदेश पोलिसांशी संपर्क साधून त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवर दोन उमरटी नावाची दोन गावं आहेत. त्यातील एक गाव महाराष्ट्रात तर दुसरं गाव सीमेच्या पलीकडे मध्य प्रदेशात आहे. त्यांनी महाराष्ट्रातील उमरटी गावातून पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केलं आणि मध्य प्रदेशातील उमरटी गावात घेऊन गेले. या संदर्भात अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या उमरटी गावात चोपडा ग्रामीण पोलीस एका गुन्ह्यातील आरोपीला ताब्यात घेण्यासाठी गेले होते. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर गावातील काही जण पोलिसांवरच धावून आले. त्या ठिकाणी त्यांचा वाद निर्माण झाला. पोलीस कर्मचारी तसंच संबंधित गावात अवैध शस्त्र विक्री करणारे यांच्यात वाद झाल्यानंतर त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलं. वादानंतर पोलीस कर्मचाऱ्याच्या डोक्याला बंदूक लावून पोलीस कर्मचाऱ्याचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्या पोलीस कर्मचाऱ्याला काही जणांनी सीमेच्या पलीकडे मध्य प्रदेशातील उमरटी गावात घेऊन गेले होते. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह पोलीस अधिकारी उमरटी गावाकडे रवाना झाले. पोलीस कर्मचाऱ्याला सुखरूप मिळवण्यासाठी मध्य प्रदेश पोलिसांशी संपर्क सुरू होता. या घटनेनंतर जळगावसह मध्य प्रदेशातील पोलिसांनी या पोलीस कर्मचाऱ्याच्या सुटकेसाठी पोलिसांची मोठी कुमक रवाना केली होती. पोलिसांची मोठी कारवाई होण्याच्या भीतीनं अखेर चार तासांनंतर अपहरणकर्त्यांनी अपहृत पोलीस कर्मचाऱ्यास पोलिसांच्या स्वाधीन केल्याची माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी ए आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनी गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एका माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचा कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीत मधलं फक्त एक ब्रिज आहे शंभर दीडशे मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडे आपल्या हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलं, धरलेले, अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचा शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफ जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट दो एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथल्या एस पींना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोड्या वेळात पोहोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्या आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडलं होतं आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे. त्याच्यामधला अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करतोय आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा, म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर,
सर, किती किती कर्मचाऱ्यांना अपहरण झालं होतं? किती कर्मचाऱ्यांना आपण सोडवून आणलेलं आहे आता?
एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते तिथलं जे गावाचा लीडर्स असतील, सरपंच, हे लोक म्हणजे कंटिन्युअस संपर्कातच होता आपल्यासोबत. म्हणजे त्यांनी तिथलं पोलीस जे लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला एक अर्धा तास एक तास लागलं होतं. ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपलं ताबा आपल्याकडं येऊन दिलेलं आहे.
सर अस
सर किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर जखमी आहेत का?
गंभीर असं म्हणता येत नाहीये, म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे, म्हणजे त्यांनी हॉस्पिटलाइज केलं, एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय, ते एक्सरे वगैरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल.
सर असंही सांगितलं जातं की ह्या कॉन्स्टेबलला जे अपहरण केलेलं होतं त्याच्या बदल्यात आरोपीला सोडण्यात यावं अशी मागणी होती त्यांची.
त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपल्यापर्यंत आलेला आहे, म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे, त्यांना अटक करण्यात येईल.
याची सराईत गुन्हेगार आहे सर हा जो आरोपी पकडलाय आपण.
त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल आहे ह्याचा शोधावं लागेल मला, बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी वेपनचंही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आहे.
सर, उमरटी जे गाव आहे, आतापर्यंत इथला बंदुकांचा जो काही गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळतं की खूप कारवाया होतात पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं नाही.
सर, एकीकडे.
मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होत्या. ही सर्व ते अडुसष्ट कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी कट्टा पकडला होता. ही सर्व कारवाई उमरटी गावातल्याच आरोपींचाच होत्या आणि यावर्षी देखील म्हणता महिनाभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे जे देशी कट्टा जवळपास.
मात्र या घटनेनं पोलीस दलासह जळगाव जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली. Deepak Jam, Chalisgaon speed news, Jalgaon.